इकडे ते बुलेट ट्रेन आणतायत. देशातली पहिली बुलेट ट्रेन अहमदाबाद ते मुंबई. कोणी मागितले? आपण मागितले पाहिजे तुम्हाला? झाली उद्या समजा मुंबई आणि अहमदाबाद बुलेट ट्रेन झाली, आपल्यापैकी किती जाणार जाणार तिकडे आणि किती लोक येणार इकडे?
बुलेट ट्रेन उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री असताना नको होती आणि आताही नकोच आहे. कोण ती बुलेट ट्रेन वापरणार असं उद्धव ठाकरे म्हणत आहेत. पण त्यांना बहुधा हे माहीत नसावं की मुंबईत बहुतांश गुजराती समाज आहे, ज्यांच्यासाठी या बुलेट ट्रेनचा उपयोग महत्त्वाचा ठरणार आहे. या गुजराती समाजाची आठवण उद्धव ठाकरेंना निवडणूक जवळ आल्यावरच येते. तुम्हीच पहा, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वरळीत लागलेले हे पोस्टर्स. वरळी जिंकण्यासाठी एकीकडे हे पोस्टर्स लावले होते, पण बुलेट ट्रेनसाठी मराठी माणसांना खड्ड्यात घालणार का? बुलेट ट्रेनने गुजरातला ढोकळा आणि फाफडा खायला जाणार का? हे विचारणारे उद्धव ठाकरेच होते. आताही मतदान जवळ येतंय, गुजराती लोकांना आकर्षित करण्यासाठी उद्धव ठाकरे आणखी काहीतरी युक्ती काढतीलच. पण लक्षात ठेवा उद्धव ठाकरे, आता केम छो विचारून चालणार नाही, कारण गुजराती लोकांना त्यांच्या राज्यापर्यंत जाण्याच्या मार्गालाच तुम्ही विरोध करताय, त्यांच्या फाफड्याचाही तुम्ही अपमान केलाय. गुजराती लोक तर तुम्हाला तुमची जागा दाखवतीलच, पण एकूण जनतेलाच तुम्ही सत्तेसाठी किती लोटांगण घालतायत हे दिसतंय.